नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, केळी, कैरी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये आल्याची आवक वाढली आहे. त्याचा परिणाम आल्याच्या दरावर दिसून येतोय. सध्या आल्याला उठाव असला तरी वाढत्या आवकेमुळे आल्याचे भाव मागील 2 महिन्यात निम्म्यापेक्षा कमी झालेत. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल सरासरी 2000 ते 3000 दरम्यान भाव मिळतोय. यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ झाल्याचं शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. आल्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरातही काहीसे चढउतार असतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. केळीचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावलेत. बाजारातील केळीची आवक मधल्या काळात वाढल्यानंतर दरात काहीशी नरमाई आली होती. मात्र रमजान आणि वाढत्या उन्हाबरोबर वाढलेल्या मागणीमुळे केळीच्या दरातही काहीशी सुधारणा दिसून आली. सध्या केळीला बाजारात सरासरी 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीची बाजारातील आवक स्थिर राहील, यामुळे दरही टिकून राहण्यास मदत होईल असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात कैरी देखील दाखल झाली आहे. पहिल्या टप्प्यातील कैरीला बाजारात पसंती देखील मिळते. सध्या कैरीची आवक मर्यादित दिसते, तर चांगल्या मागणीमुळे दरही चांगला मिळत असल्याचं शेतकरी सांगतायत. सध्या कैरीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. सध्या कैरीचा हंगाम सुरू झालाय. पुढील काळात बाजारातील आवक वाढत जाईल आणि दरही कमी होऊ शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. सोयाबीन आणि सोयाबीनच्या दरात काहीसे चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या दरात काहीशी नरमाई पाहायला मिळाली. सोयाबीनचे भाव कमी होऊन वायदे $10.1 प्रति बुशेल्सवर आज दुपारपर्यंत पोहोचले होते, तर सोयाबीनचे भाव $294 प्रति टनांपर्यंत कमी झाले होते. देशात प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान स्थिर होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी 3800 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात कापसाचे भाव टिकून आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहेत. आज दुपारपर्यंत वायदे 65.41 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते. देशातील बाजारात मार्च महिन्यातील आवक कमीच होतीये. काल देशभरातील बाजारात 75,000 गाठींच्या दरम्यान कापसाची आवक झाली होती, तर कापसाला सरासरी 7,100 ते 7,400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. देशातील कापसाची आवक दिवसेंदिवस होत जाईल, याचा आधार दराला मिळू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.